तोंडात गेलं, तोंडात.
तू नदी मी सागर जाणू मिळून तू सावली, पोटावर वाली कानात काली दिसते बारी.
हॅलो गाईज, कसे हो सर्व? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर, कारण हा तुमचा हक्काचा चॅनल आहे आणि इथे तुम्ही मला या चॅनलवर खूप सारं प्रेम देता आणि त्या प्रेमामुळे, तुमच्या साथीमुळे मला आज काहीतरी मिळालं आहे, ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. ते पण तुमच्यामुळे शक्य झालं. तर असंच प्रेम देत जा आणि अशीच साथ द्या मला आणि लवकर अजून पुढे न्या मला. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय सरप्राईज आहे ते तुम्ही या व्लॉगमध्ये नक्की बघा. मी एवढा मोठा सेलिब्रेट आहे, एवढा खुश आहे, एवढा खुश आहे ना, सांगू शकत नाही तुम्हाला, कारण तुमच्यामुळेच हे सर्व शक्य झालं आहे. आणि तुम्हाला सरप्राईज दाखवतोय मी. एवढा खुश आहे म्हणजे हसू की रडू झालंय काही कळत नाही मला, एवढा खुश आहे.
मी दाखवू?
हां, शपथ जाम खुश झालो ना? पकड ना का. हां. आता आम्ही खोलणार आहोत. दे ना इकडं. बस गाईज, तुम्हाला खरं सांगतो मी, यामागचं कारण एवढं आहे की हिने मला भरपूर साथ केली. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे किती कचरा होते घरामध्ये, किती काय आणि किती पण भारी व्हिडिओ असते, किती साधे असते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला हिने मदत केली आहे आणि त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलो. आणि तुम्ही भरपूर माझ्या व्हिडिओला साथ दिली, भरपूर प्रेम दिलं. असंच साथ द्या मला आणि असंच प्रेम द्या मला. आणि आम्हाला हां, भरपूर कमी वेळामध्ये आम्हाला Silver play button मिळाला आहे तुमच्या आशीर्वादामुळे.
लय कमी टायमात झालं ना.
तर लव you all. खूप स्ट्रगल केला मी लाईफमध्ये की मला वाटलं होतं मी इथपर्यंत पोहोचेल ना,
हो.
पण म्हणजे हे आहे खरं आहे की हार मानली नाही मी. जिथपर्यंत मनात होता की मी नाही, मी व्हिडिओ टाकत नाही, टाकत राहील, टाकत राहील. भरपूर रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत मी कधी कधी जागा असायचो आणि त्यावेळेस मी 3-3 वाजता पण आपण शूट केले ना.
हो.
Silver play button मी बॉक्समध्ये झाकून ठेवला आणि नराची सुरुवात नेहमीप्रमाणे प्रत्येक ब्लॉगमध्ये श्रेया राऊत रडणारच. ही बघा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बारी राजा, फोटो माझा कार. बा, इकडे बघ श्रेया, इकडे बघ, रडाचा नाही ना. कोणी मारली तुला? कोणी नरवली? कोणी नरवली तुला? हिनी समीक्षा मार कशीला
म्हणजे रडवलंच नाही.
हिनीच ना? कोणी सांग?
तू तुझ्या पप्पासला कसं नाव सांगते ना बघ.
नाव सांगते तिचा पप्पासला. मग पप्पूसला काय बोलल? पप्पूस काय बोलीला? हा काय ग, काय बोल पप्पूस, सांग लवकर.
काय बोलतच नाही म्हणून ती काय बोलत.
अया खरोखर काय फायदा मग? मस्त आहे तुला.
तिने पप्पासनी हिला सांगितलं खेबडी नाही बोलत जा, पण नाही तर बोलली मी हिचं नाव सांगेन.
मस्त आहे का मग तुला खेबडी बोली म्हणून रागाला? तू काय का असतंय डोका जाईल त्यान.
आता बघ करत होतो मी.
रडू नको बा, आपल्याला बटन नाही आता रडायचा नाही, आता हसायचा. हा
बटन बटन
चिकू आहे बघा, ए चिकू
ती आहे आपली.
कातिका हाय गाईज बोल, हाय गाईज.
बोल चुका हाय गाईज.
दीदी बोल, दीदी नको रडू बोल तिला, बोल दीदीला गप कर, दीदी रडते बघ, दीदीला बोल रडायचा नाही बोल, रडू नको बोल.
मामा
दूरवाला घेते
उरवा हा.
सगळं चारी
आमचं कला पाहिजे.
हे सगळे इथे ठेवा दोघा त्यांना.
आम्ही कधी उरवूया? हे नंतर कधी उरवते?
हिच्या हिला मी इथे येईन सिल्वर बटन घेऊन. हे आता मी हिची बघलो नाही, आता एकदा मी
तर ते उरवते. समजला.
आधी उरवा हा परत.
उरव उरव करा उरवाचा हा कर मी येईन नाही असं घेईन.
हा.
अरे अरे घेताना
कॅमेरा
घेताना उरवत आहे ना,
घेशील तर बरोबर आहे ना.
नाही नाही मी सांगितलं
टाकला घे.
काय?
मी तिथे आहे काय, मी तिथे असं केलं नाही, माझी नजर गेली नाही तशी तर डायरेक्ट कुठे आहे पोहोचली
यो खालचा इथं यो आहे ना, यो इथं असा या
घेतला.
हा घेतला तर मग ती येईल खोका देईल श्रेयाच्या हातान, श्रेया खोका घे तिकडे मागं
यो यो आहे ना, यो यो सिल्वर असा धर नाही, ये सगळं मग यो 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 फिट धर.
ना असं येईन मी नीचे असं मला काय करायचं थोडा समजला हिच्या हातात
यो वरचा आहे ना, तो नको, स्लिप मार, स्लिप मार पुढचा. यो आहे ना, यो
कट करू ना आपण, वाटलं तिघांना टाकू.
मी तिकडे सरकवलं काय याला इकडे हिच्या हातात देईल
इकडेच ना, इकडे पण
तो वरचा आहे तो बाहेर
तर मग तिच्या हात दिले दोन तुम्ही दोघं फरा.
आता दिलो बरोबर आपण.
तुम्ही आता कॅमेरा बसतोय माझे मी तो घेऊन येणार असं मी खुशीमध्ये
ए
पितांबरी
खुशी नाही.
वैरा बिरा करते हे सगळीचे काय?
या सगळी व्यवस्थित आता तिकडे मागची सगळी व्यवस्थित.
दोन्ही बोलले इकडे घेऊ नका, दोन्ही घेऊ. ए मग आपल्याला इकडे ठेवायला लागतील.
पोरीला काय करू?
ते तयार ठेवा काचेवर.
इकडे घे.
मग उरवा.
अरे किसन ठेव ना मागचे.
अरे ते घेणं नाही तर.
अरे मागचे किसन ठेव.
ते घे ना.
अरे मग आता मागचे किसन असं ठेव आई.
पिशी घे बरं नंतर.
अरे परत याला इकडे यावं लागलं मागचे.
घे परत आहे बघू
अरे असं मागचे किसन ठेव.
तुम्ही कॅमेरा चालू ठेवा तो.
अरे मागच्या किसन ठेव हे बघ.
तो कट करून मध्ये घेऊ, तो पण मध्ये
ना असं का?
अरे मी येईन दौऱ्याला.
घेऊ, बाहेर काय निघते का नाही? ही सर्व लोक
न्यूजपेपर.
राहू दे, येईल तशी.
साप कसा लागला?
अलिबागची आली, अलिबागची.
शॉक लागला असं काय रे?
शॉक लागते, करंट देते. काय माहिती. घे चल, घे चल, पळा पळा.
घ्या आता, हे घ्या, हे. हे आता उभे राहा.
सगळे राहते आलं.
समीक्षा इकडे बघ, समीक्षा.
नाही, मी आता देते असा. मी तो पकडले, नंतर मी डायरेक्ट मग कॅमेरा घेते ना असा.
रिंग लाईटला रोज नाही करायचं मग.
तू कया हात करणार असते सांग, तिकडं का इकडं?
काय
उरवते.
मग
कारण तो आम्हाला तशी आवाज आहे उडव.
मी उरो बोलू कर उरो. हा
हा हा हा.
रे.
मी करू जाऊ. हे गुरुवा हा लक्ष दे सारखं.
उरा बोलला उर्वाचा.
3 घ्या घ्या, चला.
यो उर्वाचा म्हणजे आजच्या करू सगळं करू.
हे घ्या.
3 2 1.
माझे टाकलं बरोबर.
खाली असं कर, कसं करशील? हा
आपण काय करणार?
3 2 उर्वाला घ्या आता.
हा तू घे, आम्ही रेडी आहोत.
3 2 1 स्टार्ट. अरे
काय?
स्टार्ट स्टार्ट बोलला सुरू.
स्टार्ट उर्वा, डायरेक्ट उर्वा.
उभा आता. उभा नाही. चालेल चालेल घ्या.
तो काय बोलला उर्वा, तो काय बोलला उर्वा.
उर्वा मी येतोय.
हा. लगेच तिकडे जातो.
घे बॉल बॉल.
नाही, कॅमेऱ्याकडे कोणी बघू नका.
नाही.
मग काय बघू?
तिच्याकडे बघ, त्याच्याकडे बघायला.
डायरेक्ट बघायचं फक्त. 3 2, तुम्ही मला सर्व नेता.
कॅमेरा तिथंच आहे.
3 2 1 स्टार्ट.
सर्व.
有人。
याचे पाटणीन गेले.
हे सिल्वर बटन काय आहे तो बाबा? या काय झालं घरी? गाईज, अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला आहे सिल्वर प्ले बटनचा. Thank you so much public. वरती काय हुसार वरती. तर गाईज, तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत पोहोचलो आणि तुमच्यामुळे मला Silver play button मिळाला आहे. लवकरच 200K होऊ दे रे. ए त्या सोरा आता यो पसारा कोण करेल त्या बघा.
कामाला लावलाय, कामाला माणसं
या या हे काय केला इकडे? कोण येऊ काय रे आता? हे या काय बेकार जाऊ अंगाला.
बेकार.
हे मी नाही, मी नाही चालू याच्यात.
याचे पाटणी
अरे बापूस.
टाकलं.
हे?
याच्या बाटली टाकलं.
वाटते ती.
इकडे बघा.
ए, म्हणलं, ए.
आता यो बटन मी रातचे 4 दिवस उसाला घेऊन झोपन.
सामान चिरून देते रे.
प्रणीतला असं आहे काय? घे रे.
मी पणीच आहे.
ए, ए, उडवू नका.
ए, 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 अंशु, ए, अंशु पण आणि उरव.
झाली व्हिडिओ, झाली झाली.
थांब, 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 अरे देख रे. काय झालं रे? हे बघ. लोकांचं काय नाही, यांचं काय चाललंय? सेलिब्रेशन साईडला यांच्या खाली कली चाललंय. हे बघ. तोंडात गेलं, तोंडात. त्याच्यावर मोठी गेम केली रे.
रंगीत संगीत बटन वाटते, रंगीत संगीत बटन.
अरे बेकार दमलो असून. I, I. आणि पसारा बघा.
वरती उडवला.
या आवरा कोण करील? अया अया.
मामा इकडे पाठी पाठी.
अरे तेव्हा डीजे बाबा बाबा पण इकडे पण.
बेकार वाट लावली.
नाही, तू पण टी-शर्ट काढून तिकडे गेलाय.
तर फायनल गाईज आज 100K झाले आणि त्यामुळे मला Silver play button आलाय आणि तो आम्ही सेलिब्रेट केलाय. तर लवकरच 200, 400, 500, 1 मिलियन होऊ दे रे. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय.
पनीरची परत पार्टी परत टाकला.
तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच मला पुढे न्या आणि तुमचा असंच सपोर्ट राहू द्या, माझ्यावर प्रेम राहू दे. तर गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye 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 bye. या काय बाय बाय.
Bye bye.